नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे, जिथे आपण शरीरासंबंधित महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत असतो. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि फायद्याचा विषय घेऊन आलो आहोत, जो खास करून जखमांच्या उपचाराच्या दृष्टीने अतिशय उपयोगी ठरू शकतो. आज आपण L-Arginine आणि त्याचं उत्पादन म्हणजे RG flow याबद्दल चर्चा करणार आहोत, ज्यामुळे जखमांच्या भरून काढण्याच्या प्रक्रियेतील सुधारणा होऊ शकते. पण या माहितीचा स्रोत काय तो मी आधी सांगते. Dr.Umesh Mundada एक अत्यंत अनुभवी क्लिनिकल Sexologist आणि वैद्यकीय तज्ज्ञ, ज्यांचे आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून कार्यरत आहे. गेल्या 40 वर्षांपासून लोकांच्या शारीरिक मानसिक आरोग्यासाठी मार्गदर्शन ते करत आहेत. Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनाखाली असलेले RG flow यासारखी उत्पादने खूप प्रभावी आहेत. जर आजच्या विषयावर आपण बोलताना विशेषतः जखमांची भरून काढण्याची प्रक्रिया Dr.Umesh Mundada कशी सांगतात हे समजून घेणार आहोत. L-Arginine हे एक अत्यंत शक्तिशाली अमिनो ॲसिड आहे, जे शरीरात नायट्रिक ऑक्साईड तयार करण्यासाठी मदत करतं. नायट्रिक ऑक्साईड रक्तवाहिन्यांना विस्तृत करतं आणि रक्तप्रवाह वाढवतं. यामुळे जखमांना भरून काढण्याच्या प्रक्रियेत एक महत्त्वपूर्ण भूमिका पार पडते. म्हणजे जखमांच्या उपचाराची जी गती असते ती वाढवण्यासाठी L-Arginine अत्यंत उपयोगी ठरते. जखमांच्या भरून काढण्याची प्रक्रिया. जेव्हा आपल्याला जखमा होतात तेव्हा जखम भरून काढण्यासाठी शरीराला नवीन पेशी निर्माण करणं, ऊतीची दुरुस्ती करणं आणि रक्तप्रवाह चांगला असणं आवश्यक असतं. इथे RG flow मदत करू शकतो. यामुळे रक्तपुरवठा वाढतो आणि जखमांच्या दुरुस्तीचा वेग वाढतो. यामुळे जखमा अधिक लवकर भरतात. एक साधारण जखम बघा, जरी ती लहान असली तरीही त्या जखमेच्या ठिकाणी रक्तसंचार महत्त्वाचा ठरतो. RG flow घेतल्याने रक्तवाहिन्यांचा विस्तार होतो आणि रक्तप्रवाह वाढतो. परिणामी जखम लवकर भरून जाते. RG flow हे L-Arginine वर आधारित एक प्रोडक्ट आहे, जे विशेषतः जखमांच्या उपचारात वापरण्यासाठी उपयुक्त आहे. याचा वापर केल्यास रक्तवाहिन्यांचा विस्तार होऊन शरीराच्या इम्युनी सिस्टमला मदत मिळते आणि जखमा भरून काढण्याचा वेग नक्कीच वाढतो. जखमांसाठी या प्रोडक्टचा उपयोग केला जातो, ज्यामुळे टिश्यूज रिपेअर होऊन बायोलॉजिकली दुरुस्ती आणि इम्युनी सिस्टम बूस्ट होते. जखमांच्या उपचारांच्या वेळेस RG flow शरीराला चांगली ताकद देते आणि एकदम ताजेतवाने वाटते. स्नायूंमधील थोडी फडफड असू शकते, परंतु रक्तप्रवाह वर्धित होण्यापासून शरीराला जास्त ऊर्जा मिळते आणि ते भरपूर रेस्टोरेशन प्रोसेस चालवू शकते. पण मित्रांनो, जर तुम्हाला अजूनही काही शंका असतील किंवा हे सर्व करूनही तुम्हाला परिणाम दिसत नसेल तर Dr.Umesh Mundada यांना नक्की भेटा. ते तुमचं पूर्ण आरोग्य चेक करतात आणि जर तुमच्या जखमांच्या उपचारामध्ये काही वेगळं कारण असेल तर ते त्यावर सल्ला देतात.
तुम्ही Dr.Umesh Mundada यांच्याशी संपर्क साधू इच्छित असाल तर त्यांच्या क्लिनिकची माहिती स्क्रीनवर तुम्हाला मिळेल. कृपया त्यांच्याशी संपर्क साधा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर कृपया कमेंट करा आणि तुमचं मत नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुमचं आरोग्य आणि जखमांच्या उपचारासंबंधित अधिक माहिती तुमच्या हातात येईल. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि तुमच्या शारीरिक आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.